कर्नाटक बदामी येथील अगस्ती लेक. समोर दिसणारा परिसर हा अगस्ती लेक. हे भूतनाथ टेम्पल आणि हे नागार्जुन मंदिर. आम्ही इथे पोचलेलो आहोत आता. आम्ही सर्व परिवारासहित इथे पोचलेलो आहोत. निसर्गाच्या माध्यमातून निर्माण झालेलं हा खूपच जबरदस्त असा परिसर. अगस्ती लेकच्या इथून आम्ही चालत आहोत, भूतनाथ टेम्पलकडे जातो आहोत. हे संरक्षित स्मारक आहे. भारतीय पुरातत्व खाते. परिवारातली मंडळी भूतनाथ टेम्पलकडे जाताना ही आमची छोटीशी वेदांगी. ओ बघा, अगस्ती लेकमध्ये मासे पकडताना. अगस्ती लेकचा हा खूप सारा सुंदर असा परिसर. अगस्ती लेक प्राचीन स्मारक, पुरातत्व स्थळ, संशोधन और वैदिकरण. प्रकारची कळा असू शकते हे आपण इथे पाहू शकता.
मम्मी उभी राहते, पप्पा उभे राहा दोन साईडला.
भारतीयांचा सत्य इतिहास. दिसतंय.
काय
इकडे काय ते पण काहीतरी असणार आहे.
का कसली मूर्ती आहे का?
हे बघा, हा देशाचा मूल इतिहास.
पाया पड.
आलो आलो.
ते फोटो ठेवायचा राईटला.
स्वरा, कसं वाटते तुला? ओ.